नुकताच वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेसाठी केंद्र शासनाच्या घेण्यात आलेल्या NEET परीक्षेचा निकाल आला असून हा निकाल वादग्रस्त ठरलाय. या निकालात सदुसष्ट NEET विद्यार्थ्यांनी सातशे वीस पैकी सातशे वीस गुण घेतलेत, तर कोणताही आधार न घेता अतिरिक्त ग्रेस गुण का देण्यात आले? शिवाय एकाच केंद्रावरील सहा ते सात विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले? पेपरफुटी संबंधित बातम्या समोर आल्या असताना पेपर घेण्यात आला, हा प्रश्न महाराष्ट्रातील NEET विद्यार्थ्यांना पडला असून सखोल चौकशी आणि पुन्हा NEET परीक्षा घेण्यासाठी प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या R C C शिकवणी वर्गातील निकिता फंदाळे या विद्यार्थिनीनं मोटेगावकर सरांसह ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट बिरादार यांच्या सहाय्यानं संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठात काल दिनांक दहा जून रोजी याचिका दाखल केली आहे. या याचिकेत केंद्र शासनाच्या घेण्यात आलेल्या सन दोन हजार चोवीस सालातील आणि या वैद्यकीय प्रवेश परीक्षा NEET परीक्षेत पेपरफुटी झाल्याची शक्यता नाकारता येत नसल्याचा आरोपही यावेळी प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या शिकवणी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी केला असून NEET परीक्षेच्या प्रास्ताविकेत अतिरिक्त ग्रेस गुणांचा उल्लेख नाही, त्यांना ग्रेस गुण का आणि कोणत्या आधारावर दिले? एकाच परीक्षा केंद्रावर सदुसष्ट विद्यार्थ्यांना खूप अवघड असलेल्या या परीक्षेत सातशे वीस पैकी सातशे वीस गुण कसे प्राप्त झाले? अशा विविध मागणीसह ही NEET परीक्षा पुन्हा घेण्यात यावी यासाठी ही याचिका महाराष्ट्रातून प्रथमच औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली असल्याचे महाराष्ट्रातील NEET विद्यार्थ्यांनी सांगितले आहे. तर R C C शिकवणी वर्गाचे संचालक प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरील अन्याय लवकरच दूर होईल आणि NEETच्या गुणवंत विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. हिंदनामा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
चार जून दोन हजार चोवीसला जो रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट हा सर्वांना आश्चर्यचकित करणारा आहे. त्या रिझल्टमध्ये असं दिसून येत आहे की सुमारे आठ विद्यार्थी हे एका सेंटरवरून आउट ऑफ म्हणजे सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क घेतलेले आहेत आणि टॉप रँकिंग आहे सदुसष्ट मुलाची, त्यांनी पण किती मार्क घेतलेले, सातशे वीसपैकी सातशे वीस असे मार्क घेतलेले आहेत. आणि हा रिझल्ट जर आपण मागच्या रिझल्टशी कम्पेअर केला म्हणजे दोन हजार तेवीसच्या, तर त्यावेळेस फक्त एक विद्यार्थी हा सातशे वीसचा होता, परंतु दोन हजार चोवीसमध्ये सदुसष्ट विद्यार्थी हे सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क घेतलेले आहेत.
याचा अर्थ असा होता होतो का की दोन हजार चोवीसमध्येच एकदम टॅलेंटेड विद्यार्थी तयार झालेले आहेत आणि त्यांनी एक्झाम दिलेली आहे, असं नाही. तर याच्यामध्ये कुठंतरी गडबडी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये बिहार किंवा हरियाणा येथे ऑफेन्स रजिस्टर झालेले आहेत आणि जवळपास तिप्पट संख्येने विद्यार्थी ह्यावेळेस रँकिंग वाढलेली आहे. जरी पेपर सोपा असला तरी विद्यार्थ्याच्या रेशोमध्ये अधिकचा निकाल लागलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी खरोखरच खूप म्हणजे अभ्यास करून मेहनत करून एक्झाम दिली आणि त्यांना मार्क जे भेटलेले आहेत त्या मार्कावरती ते सक्सेस होतील का? महाराष्ट्रातील सुमारे पाच हजार विद्यार्थी या धांदलीचे, या भ्रष्टाचाराचे म्हणजे परिणाम या विद्यार्थ्यावरती होणार आहेत. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी, जे आर सी सीचे विद्यार्थी आहेत, त्यांनी उच्च न्यायालयामध्ये या निकालाला चॅलेंज करून ग्रेस सिस्टीम जी आहे, जवळपास पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत. समजा त्यांनी ऐंशी प्रश्न बरोबर सोडवले तर बाकी सर्व प्रश्नाला त्यांनी पूर्ण मार्क दिलेले आहेत. त्यामुळे याची मेरिट लिस्ट फार वाढलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे ही जी परीक्षा पद्धती, जी ग्रेस सिस्टीम सी लॅटला लावलेली आहे ती नीट एक्झामला ॲप्लिकेबल करता येणार नाही. त्याकरिता या विद्यार्थ्यांनी आमच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो दूर व्हावा यासाठी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल केलेली आहे.
नीट दोन हजार चोवीसचा चार जून रोजी रिझल्ट डिक्लेअर झाला आणि हा रिझल्ट म्हणजे एक कोटी वर्षानंतर पहिल्यांदा रिझल्ट लागला की असा रिझल्ट लागला, कारण सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस वीसपैकी सातशे वीस गुण आहेत. आणि ज्यावेळेस याची सखोल चौकशी करण्यात आली तिथले आठ विद्यार्थी एकाच सेंटरचे आहेत. पंधराशे सत्तर विद्यार्थ्यांना, पंधराशे सदुसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आलं, ज्याचं कुठंच मेन्शन नव्हतं. माननीय उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टला सध्या सुट्ट्या असल्यामुळं चार जूनपासून आम्ही खूप तयारी करत होतो की याच्याबद्दल आपण आवाज उठवला पाहिजे, कारण खूप साऱ्या मुलावर अन्याय होतोय, कारण पालकांनी खूप मोठे स्वप्न बघितलेले असतात आपल्या लेकरा, कारण एक विद्यार्थी एक डॉक्टर नसतो, एक कुटुंब असतंय, खूप मोठा अन्याय होणार आहे. तर आज आज कोर्टाचा पहिला दिवस दहा जूनला व्हॅक व्हॅकेशननंतर कोर्टचा पहिला दिवस आहे. आज आदरणीय ॲडव्होकेट बिराजदार साहेबांच्या मार्फत आर सीच्या विद्यार्थ्यांनी रीट दाखल केली की काही विद्यार्थ्यावर, पवार नावाचा विद्यार्थी आहे, याच्यावर खूप मोठा अन्याय होतोय, असे ते पालकी सोबत आहे त्यांचे, अशा विद्यार्थ्यांमार्फत आम्ही रीट दाखल करत आहोत माननीय हायकोर्टमध्ये. आणि ह्याचा ह्याचा मेन असं आहे की सदुसष्ट विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क. ज्यावेळेस एन टी एने एक्सप्लेनेशन दिलं, एन टी ए काय सांगतोय की चौवेचाळीस मुलांना पडले होते आणि बाकीच्या मुलांना त्यातल्या सहा विद्यार्थ्यांना आम्ही ग्रेस दिला आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना फीस हे दोन आन्सर होते म्हणून आम्ही त्याला तिथेही मार्क पडले. म्हणजे हे न पडणार एक्सप्लेनेशन आहे. दुसरं, ही grace mark system, grace mark हे आम्हाला मान्यच नाही आहे, कारण एन टी एच्या कुठल्याच प्रॉस्पेक्टमध्ये असं मेन्शन केलेलं नाही आहे की तुम्हाला उशीर झाला की आम्ही एका मिनिटाला चार गुण देऊ, एका मिनिटाला चार गुण देऊ, हे कुठंच मेन्शन नाही आहे. ही ग्रेस मार्क सिस्टीम आम्हाला मान्य नाही आहे. पहिला कारण, कुठला विद्यार्थी काय करतो, जेव्हा पेपर सॉल्व्ह करत असतो पहिल्यांदा काय करत असतो की इझी इझी क्वेश्चन सॉल्व्ह करतो, इझी इझी क्वेश्चन सॉल्व्ह करतो आणि शेवटी टफ क्वेश्चन ठेवत असतो जे लवकर येतात ते. आणि म्हणजे त्या मुलाला उशीर आला म्हणून त्याला टफ क्वेश्चनचे बोगस मार्क देण्यात आले. म्हणजे समजा एका तिथे पंधरा मिनिट उशीर झाला, पंधरा गुणिले चार म्हणजे साठ मार्क जे टफ क्वेश्चन असते होते जे त्याला आले नसते असे असे मार्क्स त्याला बोनस देण्यात आले. हे अजिबात आम्हाला मान्य नाहीये. ग्रेस सिस्टीम नकोच आहे. नंबर दोन की ज्या मुलांना ज्या मुलांना आठ मुलं एकाच सेंटरचे एकाच वेळेस फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म पण जे फॉर्मचे नंबर जे आहेत ते सगळे मिळते जुळते, एन टी एचे एन टी एनेच ते सगळं प्रसिद्ध केलंय आणि ते एका अशा मुलांना कसे मार्क पडू शकतात? असं कधीच होत नाही, असं कधीच होत नाही. एका सेंटरच्या आठ मुलांना आउट ऑफ मार्क म्हणजे नक्कीच इथं काहीतरी गोंधळ झालेला आहे. नंबर तिसरी महत्वाची गोष्ट, बिहारमध्ये एफ आय आर दाखल आहे की त्या दिवशी पेपर फुटला होता म्हणून. एन टी ए काय एक्सप्लेनेशन सांगते पुन्हा ज्यावेळेस एन टी एच्या मीडिया मीडियामध्ये काय सांगतात ते की तो आम्ही पेपर मिळता जुळता आहे का बघत आहोत. हे मिळता जुळता आहे का बघण्यासाठी एन टी एला दहा दिवस लागतात. मला दोन मिनिट द्या, दोन मिनिटात सांगतो पेपर तोच आहे का नाही ते. म्हणजे म्हणजे ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे, खूप साऱ्या मुलावर अन्याय होतोय, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मुलावर जबरदस्त अन्याय होतोय, महाराष्ट्रातल्या मुलावर तर याचा खूप मोठा अन्याय होणार आहे. कारण कारण आमची सीईटी एक्झाम अठरा वर्ष होती, अठरा वर्षामध्ये एकदाही पेपर फुटला नाही. वन नेशन वन एक्झाम म्हणतो, म्हणजे वन नेशन वन पेपर फोडायचा का, असा पॅटर्न होणार का इथून पुढे मग? कारण बिहारमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, युपीमध्ये अशा गोष्टी होतात, महाराष्ट्रात असं कधी आत्तापर्यंत झालंच नाही. तर मला याचा सगळा इफेक्ट महाराष्ट्रातल्या मुलावर होणार, कारण सगळ्यात बेस्ट मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामध्ये. तर आमची खूप या आदरणीय ॲडव्होकेट बिराजदार सर आणि त्यांची सगळी टीमच्या मार्फत आमची मागणी अशी राहील की ही रीनीट झाली पाहिजे. पहिलं नीट दोन हजार चोवीस मध्ये जो रिझल्ट लागला ज्याच्यात खूप गोंधळ झालेला आहे, जवळपास पंधराशे सत्तर मुलांना ग्रेस मार्क देण्यात आलेले आहेत, आठ विद्यार्थ्यांना एका सेंटरचे आउट ऑफ मार्क आहेत आणि जवळपास तीन स्टेटमध्ये पेपर फुटलाय. म्हणजे कधी कधी हा प्रश्न पडतोय की वन नेशन वन एक्झाम म्हणजे एनटीए खरंच ही एक्झाम घेण्यास सक्षम आहे का? मागच्या अठरा वर्षापासून महाराष्ट्र मागच्या अठरा वर्ष महाराष्ट्रामध्ये सीईटी एक्झाम होती, एकदाही पेपर फुटला नाही. तर आज कालच आपण चार विद्यार्थ्यांमार्फत संभाजीनगरच्या औरंगाबाद हायकोर्टमध्ये आपण काल याचिका दाखल केली चार विद्यार्थ्यांमार्फत. आज आपण जनहित आरसीसी मार्फत जनहित याचिका पण दाखवत आहोत. खरंच एनटीए सक्षम आहे का? म्हणजे काही स्टेटमध्ये पेपर फोडायचा, तिथले विद्यार्थी न अभ्यास करता डॉक्टर होणार आमचे, आणि काही स्टेटमध्ये जीवाचं रान करून विद्यार्थी अभ्यास होणार अभ्यास करणार आणि त्यांचा नंबर लागणार नाही, आणि हे सगळे पेपर फुटे एम्स लागणार, टॉप कॉईल लागणार. हे असं होत होत असेल तर मला असं वाटतं एनटीए खरंच सक्षम नसेल तर प्रत्येक स्टेटला जसं महाराष्ट्र पहिले सीईटी एक्झाम होती तसं परत महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये परत सीईटी एक्झाम एक्झाम का घेऊ नये याचाही विचार करावा. याच्यासाठी आम्ही जनहित याचिका आज संभाजीनगरच्या औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये दाखल करत आहोत. आम्ही औरंगाबाद संभाजीनगर असेल, मुंबई, दिल्लीपर्यंत भांडणार आहोत, हे सोडणार नाही. आरसीसी विद्यार्थ्यासोबत आहे. मी एवढं विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, अजिबात घाबरू नका. महाराष्ट्रातल्या विद्यार्थी खूप मोठा अन्याय होतोय महाराष्ट्र विद्यार्थ्याला यावर्षी. आता असा दरवर्षी महाराष्ट्रात खूप असंख्य विद्यार्थी एम्स लागत होते, यावर्षी पंचवीस मुलं बी लागतील का नाही की हे सगळे पेपर फुटे लागतील, ही अशी अवस्था आहे. ज्याला सातशे वीस मार्क आहेत तोही एम्स दिल्ली लागणार नाही. हे सगळे पेपर फुटल्याशिवाय एवढे मार्क पडत नाही खूप, कारण बिहारमध्ये, राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये एफ आय आर दाखल आहेत की पेपर फोडलेला. ते विद्यार्थी म्हणतात पेपर फोडला, पोलिसांनी कारवाई केलेली आणि तो पेपर तेवढ्याच मुलांनी वापरला का? खूप मुलापर्यंत हा पेपर पोहोचलेला आहे. म्हणून आम्ही औरंगाबाद संभाजीनगरच्या औरंगाबाद हायकोर्टमध्ये आम्ही ही दाद मागत आहोत आणि आम्हाला वन नेशन वन एक्झाम जर घ्यायची असेल तर खूप प्रामाणिकपणे घ्यावी, अन्यथा आमची सीईटी खूप चांगली ही म्हणण्याची वेळ आहे. मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, काल आपण चार विद्यार्थ्यांमार्फत संभाजीनगरच्या औरंगाबाद हायकोर्टमध्ये आपण काल याचिका दाखल केलेली आहे आणि आज आपण जनहित आरसीसी मार्फत जनहित याचिका पण दाखल करत आहोत. आपल्या महाराष्ट्राचे वैद्यकीय मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांचं सुद्धा म्हणणं आहे की नीटमध्ये खूप मोठा गोंधळ आहे, आम्हाला सीईटी द्या. मी सरकारला विनंती करू इच्छितो की आपण एक याची सखोल चौकशी करावी आणि आणखी याच्यावर आणखी एक उच्च कमिटी स्थापून याच्यावर कंट्रोल करण्यासाठी आपण समिती स्थापन करण्यात यावी. विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, बेटा आरसीसी आपल्या सोबत आहे, शेवटपर्यंत आम्ही आपल्या सोबत राहू, एवढं मी सांगू इच्छितो.